राजकारणात वयाला फारसा अर्थ नसतो हे पुन्हा एकदा सिद्ध करत फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. सत्याहत्तरव्या वर्षी ही जनतेशी नाळ कायम ठेवत शून्यातून उभा केलेला आपला राजकीय वारसा पुन्हा उभा करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा सज्जतेचे संकेत दिले आहेत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. गेल्या काही महिन्यात वैयक्तिक आणि राजकीय अडचणींमुळे सक्रियतेपासून दूर राहिलेले रामराजे आता थेट जनतेमध्ये जाऊन संवाद साधणार आहेत. नुकत्याच बाणगंगा धरणाच्या पाणीपूजन समारंभात ते बोलले होते. मी मागील दोन ते तीन महिन्यात काही अडचणीमुळे बाहेर पडू शकलो नाही, पण आता जनतेमध्ये जाऊन विचारणार आहे आमचं काय चुकलं, जे चुकलं ते दुरुस्त करून पुढे जाऊ, असा स्पष्ट आणि आत्मचिंतनशील सूर त्यांनी दाखवला. फलटण तालुक्यात रामराजेंचे वर्चस्व दशकानुदशके अबाधित राहिले आहे. मात्र गेल्या काही विधानसभा निवडणुकीत भाजप आणि ajit pawar यांच्या युतीने त्यांना मोठा धक्का दिला. ajit pawar यांनी राष्ट्रवादीच्या पारंपरिक नेत्यांऐवजी भाजपचे तालुकाध्यक्ष सचिन कांबळे पाटील यांना तिकीट देऊन विजयी केले. ही बाब रामराजेंना जिव्हारी लागली. त्यांनी आपला भाऊ संजीवराजे नाईक निंबाळकर आणि नातलग दीपक चव्हाण यांना sharad pawar यांच्या गटात पाठवले आणि अजित पवारांपासून स्पष्टपणे फारकत घेतली. त्यामुळे अजित पवारही नाराज झाले. तुमच्यात धमक असेल तर आमदारकीला लाथ मारा अशा शब्दात त्यांनी रामराजेवर टीकास्त्र सोडले. एकीकडे आमदारकी टिकवायची आणि दुसरीकडे आमच्या उमेदवाराचा प्रचार करायचा, हे योग्य नाही, असा जळजळीत टोला अजितदादांनी लगावला. त्यानंतर दोघांमध्ये अंतर वाढतच गेले. निवडणूक झाल्यावर रामराजेंनी पुन्हा एकदा अजित पवारांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. काही बैठकींना ते उपस्थितही राहिले, परंतु या प्रयत्नांना फारसं यश मिळालं नाही. उलट त्यांच्यावर अडचणींचा डोंगर कोसळला. संजीव राजे आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या पुणे, फलटण आणि मुंबईतील घरांवर प्राप्तिकर विभागाने एकाच वेळी धाड टाकली. तसेच श्रीराम साखर कारखान्यावर प्रशासक नेमण्यात आला. या सर्व घडामोडीमुळे त्यांचे राजकीय अस्तित्व धोक्यात आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या काळातही त्यांनी हार मानली नाही. मी हार मानणारा माणूस नाही. बिघडलेली राजकीय परिस्थिती सुधारण्याबरोबर तालुक्याची घडी कोणीही विस्कटू देणार नाही, असं ठाम विधान त्यांनी केलं आहे. ramraje naik nimbalkar यांनी स्पष्टपणे सांगितले की आता मी गावोगावी बैठका घेणार आहे. जनतेलाच विचारणार की आमचं काय चुकलं, त्या चुका सुधारून पुढे जायचं आहे. तरुणांना दुष्काळी काळातील आपला संघर्ष दाखवणार आहे, कारण त्याच संघर्षातून आम्ही घडलेलो आहोत. आमचं राजकारण हे शून्यातून उभं राहिलेलं आहे. लोकांनी भरभरून साथ दिली आणि आता पुन्हा एकदा त्यांची साथ हवी आहे. त्यांनी हेही मान्य केलं की कार्यकर्त्यांकडून काही चुका झाल्या असतील, पण त्या चुका दुरुस्त करून पुढे जाण्याची तयारी त्यांनी दर्शवली. तरुण पिढी माझ्या पाठीशी आहे, त्यांना सोबत घेऊन मी नव्याने संघर्ष करणार आहे, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
विधानसभेच्या निवडणुकीत आपले उमेदवार दहा ते वीस हजारांनी पडले असले तरी आपला राजकीय पाया अजूनही मजबूत आहे, असा दावा रामराजे यांनी केला. राजकारणात उतरायचं तर पुन्हा नव्याने, स्वच्छ मनाने आणि लोकांच्या आशीर्वादाने उतरायचं, हे स्पष्ट करत त्यांनी येणाऱ्या निवडणुकीचा इशाराही अप्रत्यक्षपणे दिला. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पुनरागमनाने फलटणच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडणार आहे हे निश्चित आहे. त्यांच्या अनुभवाची, कार्यकर्त्यांवरील पकड आणि लोकांशी असलेली नाळ ही त्यांची मोठी ताकद आहे. मात्र ajit pawar यांच्याशी असलेले ताण, पक्षातील अंतर्गत संघर्ष आणि नव्या नेतृत्वाचे आव्हान हे सोपे नसेल. येणाऱ्या काळात त्यांच्या भूमिकेवर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहणार आहे. राजकारणात पुन्हा संधी मागणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर चुकलेलं दुरुस्त करण्याची ताकद दाखवणं, असा संदेशच रामराजेंनी या पुनरागमनातून दिला आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.